ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी नगर परिषद निवडणुकीची धामधूम सध्या सुरू आहे. विकास आघाडीच्या उमेदवार संगीता शहाजी जाधव यांनी सुजाता अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 1 मधील एकनाथ नगर, मुंजाबा नगर तसेच डॉक्टर पाटील हॉस्पिटल, राहुरी महाविद्यालय परिसर या भागामध्ये प्रचार फेरी काढली आहे आणि नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. या फेरीमध्ये उमेदवार हर्ष तनपुरे, शहाजी जाधव, हिराबाई शेटे, पुष्पाताई शेटे, सरस्वती खांदे, रेणुका डेरे, जयश्री गाडे, स्वाती हरदे, ज्योती हरदे, विजय पवार, तुषार पवार, लक्ष्मण मोढे तसेच सुनील कवडे, किशोर जाधव सर, मच्छिंद्र शेटे, अजित येवले, गणेश हार्दे, श्रीकांत चव्हाण, यश नेहे, प्रशांत शेटे, सोनू खांदे, विश्वजित शेटे, विठाबाई शेटे, रेवन्नाथ गाडे, विठ्ठल शेटे, विजय शेटे, मोहन शेटे, शिवाजी नेहे आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
वॉर्ड क्रमांक 1 नंबरमधून हर्षदादा तनपुरे आणि संगीताताई जाधव आणि मोरे सर हे वॉर्ड क्रमांक 1मधून उभा आहेत. रस्त्याची कामं झालेली नाहीत हे माहीत आहे, पण प्रशासकामुळं झालेली नाहीत. काही अडचणी आम्हाला तिथं आलेल्या आहेत फार, पण आम्ही जनतेच्या सगळ्या अडचणी आम्ही आता दूर करू. आम्हाला असं रिस्पॉन्स चांगला मिळाला आहे की सगळेजण अगदी घोमाशाने आम्हाला मतदान करतील असं माझं अपेक्षा आहे सगळ्या.
आज या निवडणुकीच्या याच्यात हर्षदादा आणि मी संगीता जाधव या ठिकाणी नगरसेवक पदाला उभे आहे, मोरे सर हे अध्यक्षपदाला उभे आहे. पण आम्ही या प्रचार दरम्यान जो दौरा करतो ना, त्याच्यात एकदम चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला या काळात मिळत आहे आणि उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो असं म्हणते मी. आणि जे काही कामं करणार आहे त्याच्यात आता मेन प्रश्न राहिलेला आहे तो फक्त रोडच्या कामांचा राहिलेला आहे. तर ते प्रशासक असल्यामुळं ते कामं प्रलंबित आहेत, तेच आधी करण्याचा प्रयत्न आम्ही या नंतर करणार आहोत. आणि ते बाकीचा कोणताच प्रश्न राहिलेला नाही, पाण्याचा नाही आहे, लाईटचा पण नाही आहे, फक्त रोडचा राहिलेला आहे आणि तो पण पूर्ण लवकरात लवकर पूर्ण करण्याचं काम करणार आहे.
कामं चांगली झालेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, दिवाबत्तीची व्यवस्था आहे. इथं समोर जो सोलर पॅनल आहे हा सोलर पॅनल पण चांगला आहे. फक्त काय आहे, एक 200 फुटाचा जो रस्ता राहिला तो प्रशासकाच्या काळामध्ये त्या अधिकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केला नाही. बऱ्याच वेळा लोकं त्यांच्याकडे गेली, परंतु प्रशासकाने जी भूमिका बजावायला पाहिजे होती जे कर्तव्याप्रमाणे त्यांनी ते केलं नाही. ती जर समजा सत्ता असती प्राजक्तदादांची तर 100% तो रस्ता झाला असता. ही अडचणी केवळ ज्या आल्या ना, जवळपास 4 वर्षापासून प्रशासक आहे. तुम्हाला माहिती आहे दर 5 वर्षाने निवडणूक होत असते आणि प्रशासक येऊन 4 वर्ष झाली आणि 4 वर्षाच्या काळामध्ये राहुरीला सगळ्या नागरिकांना खूप त्रास झालेला आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं आहे, या निवडणुकीमध्ये जे स्थानिक नेतृत्व आहे हे महत्त्वाचं आहे. आज जर समजा बाहेरचे नेतृत्व करणारे लोक जर आले तर ते फक्त निवडणुकीपुरते येतात. इथं जे नेतृत्व करणारे आहेत, मग अरुणसाहेब तनपुरे असतील, बापूसाहेब तनपुरे असेल, उषाताई तनपुरे असेल, प्राजक्तदादा तनपुरे असेल, हर्षदादा तनपुरे असेल, अनेक जणांना सहजासहजी भेटू शकतात ते. परंतु आज जे लोक आरोप करतात ते फक्त निवडणुकीपुरते येतात. आणि तुम्हाला महत्त्वाचं मला असं सांगायचं की माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे हे नगरविकास मंत्री होते, म्हणजे राज्यातल्या नगरपालिकांचा ते कारभार बघायचे आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका आहे. आणि सर्वसामान्य लोकांना किती वर्ष असू द्या, परंतु राहुरीमध्ये पिण्याचं पाणी, रस्त्याची व्यवस्था किंवा देवबत्तीची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था ही विरोधकांनी कुणी केलेलीच नाही आहे. ही जी व्यवस्था आहे ही फक्त तनपुरे कुटुंबियांनीच केलेली आहे आणि ह्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम ते तनपुरे कुटुंबीय करतात. परंतु 4 वर्षामध्ये प्रशासक आल्यामुळं सगळी कामं ठप्प झालेली आहे. विशेष म्हणजे रस्त्यांची जी दुरावस्था झालेली आहे ती प्रशासकाच्या काळामध्ये झालेली आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये विकास आघाडीला सगळेचे सगळे उमेदवार, 24चे 24 उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील. आणि विशेष म्हणजे नगराध्यक्षाच्या पदाचा जो उमेदवार आहे हा उमेदवार शिक्षक आहे, सुशिक्षित आहे, इंग्रजी विषयाचे शिक्षक आहे, त्याचं चारित्र्य चांगलं आहे आणि अनेक विद्यार्थ्यांशी त्यांचा संपर्क आहे, त्यांची जाण आहे. शहरातील कोणतेही नागरिक त्या शिक्षकाबरोबर जर संवाद साधायला गेले, कामं जर सांगायला गेले तर ते व्यवस्थित संवाद साधू शकतात. म्हणून उमेदवारांची जर तुलना केली तर निश्चितपणे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारे उमेदवार आहे. म्हणून विकास आघाडीचे 24चे 24 उमेदवार आणि नगराध्यक्ष प्रचंड मताने निवडून येणार आहे, याच्यात शंका नाही.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.